पुढाकाराबद्दल त्यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. निसर्गाच्या संवर्धनासाठी पुणे पोलिसांच्या वतीनं आज पुण्यामध्ये एम्प्रेस गार्डन या पुष्प प्रदर्शनाचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. निसर्गाचं संवर्धन ही सर्वांची जबाबदारी असून यासाठी शहरातल्या 44 पोलीस ठाणी ग्रीन पोलीस स्टेशन म्हणून विकसित केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी प्रत्येक पोलीस कर्मचारी सर्वतोपरी सहकार्य करेल असंही त्यांनी यावेळी अधोरेखित केलं.
Environment प्रोटेक्ट करण्यासाठी सगळ्यांनी त्यांचे त्यांचे वतीने याबद्दल कंट्रीब्युशन करतील. मी पोलीस दलांचे वतीने आज हे निर्णय घेतलेले आहे की आमचे सर्व जे पोलीस स्टेशन्स आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्री प्लांटेशन, वृक्षारोपण करून त्यांना सगळ्यांना ग्रीन करू. आमचे सगळे खाकीचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते एक हरित सेनामध्ये सामील होऊन पुणेला आणखी ग्रीन करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्याकडून प्रयत्न होणार आहे.
जालना महानगरपालिकेतील निवडून आलेल्या नगरसेवकांच्या